FISHING चालू आहे आणि लावायला आणली कोलबीनं बोईस आणलाय, कोलबी आहे. तर जवाची कोलबी आपण बेटसाठी वापरत आहोत. टाकलाय चारा FISHING, खतरनाक लांब गेलाय.
तर पहिलीच कॅच लागली आपल्याला, बघूया काय आहे. ढोमा आहे. इथं आपल्या अँगलर मित्र आला डोंबिवलीशी FISHING करण्यासाठी, BAIT FISHING करता. तर फ्रेंड्स, निखिलला दुसरी कॅच लागली, बघूया काय आहे. आपण कोलंबी लावली बेटला, बेटला लागले आपल्या GROUPER. पहिल्यांदा GROUPER लागले, किती छोटा आहे बघा, टायनी GROUPER. तो फ्रेंड्स बघा, आपल्याला अजून एक GROUPER लागलाय. ही हँडलाईन FISHING होती, त्याच्यामध्ये आपण कोलंबी लावलेली. बघा केवढासा GROUPER लागलाय, खतरनाक कलर स्कीम आहे. कलर बघा त्याचा, आपण ब्लॅकचेच बघितलेत बघा, व्हाईट आणि
बघूया काय आहे. सुटला, मिस झाला. हाय हाय चट डोमा लागलाय. अरे मस्त डोमा लागलाय. पक्का वारा आहे, त्याच्यामुळे मच्छी खाऊन पण जात आहे, लागलेली समजत पण नाही.
तर हा अँगलर आपला बॉडी बिल्डर मित्र आहे आणि तो पर्सनल ट्रेनर पण आहे. आणि FISHING ची खूप आवड आहे, त्याच्यामुळे आपल्या स्पॉटवर येतात.
पीस रॉड बेंड करतोय, बघूया काय आहे. डोमा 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 एक डोमा आहे. परफेक्ट हुक वापरलं आणि छोटंसं सगळं मच्छी लागतं. GROUPER पण लागलं ना आपल्याला.